नमस्कार मित्रांनो, मी देवानंद शेटे, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. जायचे शेतामध्ये, साडे दहा वाजले तर मका भिजवायला चालू आहे. बैलाला कासरा लावायचा. उठ रे. गाडी ती घेऊन जायचं. काल घास घेऊन आलतो, आज नाही घास आणायचा, उद्या आणायचा घास. वासरं तिथं बांधलेत सावलीला, पाणी पाजून बांधलेत. गुळी ठेवायचं वासराली, ठुले वासराली गुळी बरोबर खात्यात वासरं. आता पुन्हा बारा एक आला शेतामध्ये सोडायची बैलगाडी. बैल ऊसाच्या रानात चारायला सोडायचे. मग सेपरेट सेपरेट कासरा लावून असे गवसत नाहीत पुन्हा सोडले की, म्हणून सेपरेट सेपरेट कासरा लावायचा, सोडायचे. मोती सापटी काली, हिरवी काढली. आता पाणी पाजायचे आणि सोडायचे. आता पाणी पिलं म्हणजे पुन्हा दुपारी बारा एक वाजता पाणी प पितात अजून. पुन्हा पाणी पाजून बांधायचे. पुन्हा विहिरीची मोटर चालू करायची. हिऱ्या प्यायला पाणी, मोत्या खाजवायला लागलाय. मोत्या पाणी प्यायचं नाही का? चल पाणी पी, चल. आलाय मोत्या पण पाणी प्यायला. प्यायला मोत्या पण पाणी. पाणी प्यायले की ऊसाच्या राना शेतामध्ये नेऊन सोडतो. खाते चांगला ऊस फुटलाय, रुटर करायचा ऊस. चला रे. चल हिरी हिरी जाईल प पाणी पिऊन. चल हिरी वर सोडतो ऊसाच्या रानामध्ये. पावणे अकरा वाजले तर दोन तास खाऊ देतो. एक वाजता मोटर चालू करतो. आराम होते बैल. खोडक्या पण संपल्या आता. पुन्हा चिचाच्या सावलीला नेऊन बांधतो. आणतो मोत्याला कसरा बांधायला. चिचाला बांधलेला आहे कसरा. ऐक, काल मोत्या बांधला होता इथं आणि हिऱ्याला खिळा ठोकून बांधलेलं होतं. लावतो मोत्याला कसरा. चरायले तर उटर करून सुद्धा ऊस फुटलाय. खायलेत बैल.
लावतो कासरा मोत्याला. सोलेत रिकामी आता. हिऱ्या खायला गव्हाच्या गोळीपाशी, गोळी खायला थोडं थोडं. ऊस चांगला फुटलाय. थोडं खाल्लं की पुन्हा बांधून टाकतो पाणी पाजून. आराम राहते तर खोडक्या पण संपल्या तर. पुन्हा मोटर चालू करायची बैल बांधले की. चार वाजता लाईट जाते, आठ वाजता लाईट आलेली आहे. मका झाली की पुन्हा कांदे ऊस ते भिजून घ्यायचा. आंब्याला पण तोड लागला चांगला, बारके बारके आंबे लागायले तर. चरायला मोत्या हिरा तिकडंच फिरायला गव्हाच्या गोळ्याच्या ढिगारापाशी. हिर सुवाबळ खायलेत बैल, चांगली कवळी फुटले, कवळे फांद्या फुटलेल्या आहेत ती खायले तर. मोत्या मोहरी हिऱ्या मागं चरायला. ऊसाच्या शेतामधून इकडं आलेत बांधाच्या कडे. सुबाबळीची झाडं आहेत ती खायलेत बैल. मस्त अशी फुटली सुबाबळ. चरायले तर थोडा ऊस खाल्ला आणि पुन्हा इकडं आले तर. बारा वाजलेत. एवढी सुबाबळ खाल्ली की नेऊन बांधतो सावलीला बैल. पुन्हा मोटर चालू करायची. मस्त हिरवीगार सुबाबळ आहे, इगिन पण नाही ह्याच्यावर. पहिले फुटे तोडले होते, ती कवळे कवळे फुटलेले आहेत, खायलेत बैल. पहिले मोठे झालेले फुटे तोडून टाकले होते सुबाबळीचे, आता बारीक बारीक फुटले, खायलेत बैल. हिऱ्या मागं चरायला बैलाची पुडी आलो आहे, मोत्या पुडी आहे, खाऊ देतो सुबाबळ. मोठे मोठे फुटे झालेले तेवढे तोडून टाकले होते, ती फुटले आता. ऊस खाना झालेत. एवढं खाल्लं की पाणी पाजून सावलीला बांधतो, चिचाच्या झाडाखाली बांधायचे पहिलं पाण्यावर. मोत्या पाणी प्यायलाय, हिरा तिकडंच उभारलाय. झाले आराम बैल. ऊस आणि सुबाबळीचा पाला खाऊन जगले. हिऱ्या चल पाणी पी.
करतो मोटर चालू. काय हिऱ्याला नाही ताण. सकाळी हिऱ्या पाणी प्यालता, मोत्या थोडंच प्यालता. बांधायच्या तिचा सावलीला बसते तर पुन्हा त्याला ज्वारीचं कडवळ टाकायचं. बैल सावलीला, मोत्या चिचाला बांधलेला आहे, सावलीला उभारलाय. हिऱ्या लांबणीचा बांधलेला आहे सावली, तर त्याला बसतं ते असं बांधलंय, चरायला हिऱ्या. मोत्या पण उभारलाय, हिऱ्या चरायलाय. त्यांनी थोडं ज्वारीचं कडूळ आणून टाकतो. मका थोडी राहिली भिजवायची अर्धा तासाची, ते झालं की ज्वारीचं कडूळ घेऊन येतो खाली, जातो घरी. कापला बैलाली कडूळ, दोन तीन काकऱ्या राहिल्यात भिजायच्या, काय आल्यात कडीला बंद केल्या. आता ती भिजल्या की खाली जायचं, बैलाला कडूळ टाकायचं, कांदे ती भिजवून घ्यायचे. पिंडीवर कडूळ कापलंय.